लाभ आहे त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट डीबीटी हा करायचा आहे. राज्यातील अडीच कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. माझ्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी.
लाडक्या बहिणींसाठी अखेर एकनाथजी शिंदे साहेबांचा मोठा निर्णय. आता पंधराशे नाही तर बेचाळीसशे रुपये थेट खात्यात येणार. कोण पंधरा जिल्हे झाले की लगेच पुढच्या टप्प्यात अजून पंधरा जिल्हे काही तासानंतर आपल्याला वाटप पाहायला मिळणार.
त्याचं इथं आपण क्लिक करणार आणि सगळ्यांच्या खात्यात पैसे जाणार.
आधी प्रशासनाकडून जाहीर. या पंधरा जिल्ह्यात राहणाऱ्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, कारण आता पन्नास हजार रुपयाची वाढ झाली आहे आणि अडतीस हजार रुपये देखील मिळालेले आहेत. कोणाला मिळाले अडतीस हजार लगेच पहा. आदिती ताईंनी देखील डीबीटीद्वारे सर्व बहिणींना पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितले की आम्ही रक्षाबंधनाला ओवाळणी दिली, भाऊबीजला दिली, होळीला दिली, तर आता रामनवमी निमित्त देखील बहिणींना प्रचंड पैसे मिळणार
लाडक्या बहिणींनो, पहिलं रक्षाबंधनाच्या निमित्तानं तुम्हाला ओवाळणी दिली, नंतर भाऊबीजेच्या निमित्तानं ओवाळणी दिली, आता होळीच्या निमित्तानं मला वाटतं तीन हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं आपण पैसे देतोय.
मिळणार. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली. निर्णय कधी होणार, कधी बँक खात्यात पैसे येणार, बहिणी वाट पाहत होत्या. पण अखेर एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेत दहावा हप्ता आणि अकरावा हप्ता एकत्र देण्याचा निर्णय घेतला. लाडक्या बहिणीला दहावा हप्ता एकवीसशे रुपये सुरू झालाय. पहिल्या टप्प्यात सहा जिल्हे असणार आहेत. लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये नक्की देणार, पण सर्व बहिणींना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. दहाव्या हप्त्याचं वाटप सुरू, यादी तयार. एप्रिलचा म्हणजेच दहावा हप्ता आता सरसगट मिळणार नाही, त्यासाठी आता वेगळे नियम लावण्यात आलेले आहेत. चार नवे नियमानुसार काही बहिणींना एकवीसशे रुपये, तर काही बहिणींना फक्त पाचशे रुपये, तर काही बहिणींना शून्य रुपये मिळणार आहेत. आता तुम्हाला एकवीसशे रुपये येणार की फक्त पाचशे रुपये येणार की शून्य रुपये येणार, यासाठी हे चार नियम काळजीपूर्वक पहा. पण लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त पाच गिफ्ट मिळणार आहेत. आता तुम्हाला हे गिफ्ट मिळणार, लक्षात घ्या, काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता पहिलं गिफ्ट असणार आहे पहा, लाडक्या बहिणींना चोवीसशे नव्वद रुपये, तीन गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणींना आता मिळणार आहे. एकदम तीन गॅस सिलेंडरचे पैसे देवाभाऊ म्हणाले आहेत.
आणि आज आमच्या महिलांना तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो.
दुसरं गिफ्ट जे आहे ज्यामध्ये तुम्हाला दहावा हप्त्याचं वाटप होणार आहे. दहाव्या हप्त्याचं वाटप या जिल्ह्यात होणार आहे. आज तिसरं गिफ्ट आहे लाडक्या बहिणींसाठी. आता लाडक्या बहिणीला भांडे मिळणार, गृहोपयोगी वस्तूंचं वाटप होणार आहे. लाडक्या बहिणीला हे कागदपत्र जर असेल तर लाडक्या बहिणीला भांडे वाटप आता होणार आहे. भांडे वाटप कसे मिळतील लगेच पहा.
पुढचं गिफ्ट असणार आहे घरकुलाचे दोन लाख रुपये. घरकुलाचे दोन लाख रुपये आता माता भगिनीला मिळणार आहे. एक छोटासा अर्ज करायचा एक रुपयाचा आणि तुम्हाला आता मिळणार आहे. त्यानंतर पुढचं जे गिफ्ट आहे ते म्हणजे शिलाई मशीन. लाडक्या बहिणीला आता शिलाई मशीन मिळणार आहे. शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे कसे मिळवायचे पुढे लगेच सांगतो. पाचवं आणि शेवटचं गिफ्ट आहे साडी मिळणार. साडी आता सर्व बहिणींना मिळणार असून रेशन कार्डवर साडी वाटपाची योजना सुरू झालेली आहे. योजनेचा दहावा हप्ता आणि पाच गिफ्ट आता जर तुम्हाला मिळवायचे असतील तर काही नियम आणि अटी पाळावं लागतील. पाच नवे नियम आता तुमच्यासाठी लावण्यात येणार आहे. दोन कोटी त्रेसष्ट लाख बहिणींची पुन्हा पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींच्या घरी पडताळणी होणार. ज्या बहिणी हे पाच नियम पाळणार नाहीत त्यांना अजिबात हप्ता मिळणार नाही.
लाभार्थ्यांची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यावरती चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू आहे, तर पुढील टप्प्यांवरती योजनेच्या प्रत्येक निकषांनुसार किती महिला पात्र आहे याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी होणार आहे.
आता चौकशी होणार आहे. ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आढळून आल्या तर लाडकी बहीण योजनेतून कायमस्वरूपी बाहेर काढण्यात येणार. लाडक्या बहिणींच्या घरात जाऊन चौकशी होणार. ज्या बहिणींच्या घरात या पाच वस्तू आहे तर त्यांना अंगणवाडी सेविकांना हे काम दिलंय. अविंग अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या पाच वस्तू जर तुमच्या घरात आढळून आल्या, त्यांना ते माहिती पडलं, तुमच्या घरात या पाच पैकी एकही वस्तू असेल तर ताबडतोब ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला या योजनेतून बाहेर काढण्यात येणार. काय म्हणाले साहेब?
चांगल्या भावनेने मुख्यमंत्री लाडकी योजना आणलेली होती. आम्ही नियमावली ठरवलेली होती. चुकीच्या गोष्टी थोड्या बहुत घडतात, पण त्या लक्षात आल्यानंतर दुरुस्त पण करायच्या असतात. ती आमची मानसिकता आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आम्ही ठरवलेल्या होत्या, मग एका घरामध्ये साधारण किती द्यायचं, त्यांचं उत्पन्न किती असलं पाहिजे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याचे नियम हे धरले जातात.
आता लाडक्या बहिणींच्या घरात या पाच वस्तूंचं चेकिंग सुरू झालेलं आहे. अंगणवाडी सेविकांना मोठी जबाबदारी दिली आहे. अंगणवाडी सेविकांना सर्व आदेश आणि अधिकार दिलेले आहेत. ही जबाबदारी दिली, आदेश वरून आलाय. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आणि महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरले, घाईगडबडीत अर्ज भरले, पण आता त्यांच्यासाठी जे नियम आहेत तर ते नियम लागू झाले आहेत आणि त्याची पडताळणी आता घरोघरी जाऊन होत आहे. तुमच्या घरात आता एक प्रकारचा सर्वे होतोय, घरात येऊन चौकशी होते. पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये सर्वे सुरू झालाय. या सर्वेच्या माध्यमातून या पाच पैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर तुमची चौकशी होणार आणि तातडीने ऑनलाईन तुमचं नाव लाडकी बहीण योजनेतून रद्द केलं जाणार. कोणत्या त्या पाच वस्तू आहेत, या पाचपैकी एकही वस्तू तुमच्या घरात आढळून आली तर योजनेतून बाहेर काढणं जाणार आहे. पटापट आपण पाहून घेऊयात या पाच वस्तू कोणत्या आहेत, कशा पद्धतीनं चौकशी होणार आणि या चौकशीमधून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. सर्वात पहिली पहिली चौकशी होणार. पहिली वस्तू जी तुमच्या घरात असली ची म्हणजे चारचाकी वाहन. आता चारचाकी वाहन तर सगळ्यांना माहीत आहे, पण पुढच्या चार वस्तू खूप धक्कादायक आहे. अंगणवाडी सेविका पहिल्यांदा एक काम दिलंय की सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये येऊन चारचाकी वाहन आहे की नाही हे चेक करा. जर समजलं, जर त्यांच्या लक्षात आलं तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीनं तुमचा फॉर्म रद्द केला जाणार आहे. तात्काळ फॉर्म रद्द होणार. बहिणींकडे ज्या अंगणवाडी सेविकांकडे लॅपटॉप असतो, लॅपटॉपवर ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात कोणत्या कोणत्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे याचा डाटा त्यांच्याकडे आहे, माहिती आहे. आणि तुमचं आधार कार्डद्वारे तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं तुमचा अर्ज रद्द केला जाणार. तुमच्या घरात चारचाकी वाहन असेल तर ठीक आहे, जर तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे की नाही ते त्यांना कसं कळणार, तर लॅपटॉपद्वारे तुमची माहिती ते घरोघरी येऊन चौकशी करणार. आता चौकशी ऑफलाईन पद्धतीनं सुरू करण्यात आली आहे. अंगणवाडी सेविकांकडे काम दिलं आहे. सर्वात प्रथम जे पाहिलं जाणार, पहिली चौकशी होणार चारचाकी, चारचाकी आहे की नाही ते चेक केलं जाणार. प्रत्येक महिलाच्या घरी चारचाकी आहे की नाही हे आर टी ओ विभागाने त्यांना नियम दिले आहे. आता दुसरी चौकशी होणार, लक्षपूर्वक पहा. आता या चौकशीतून कशी सुटका करायची तेही सांगितलं जाणार. दुसरी चौकशी येणार ती म्हणजे तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे, प्रॉपर्टी किती आहे, तुमच्या नावावर संपत्ती किती आहे, तुमच्या घरात शेती आहे का, प्लॉट आहे का, ऑनलाईन पद्धतीनं चेक केलं जाणार. तात्काळ जर सापडलं तर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज रद्द केले जाणार. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्या टायमाला साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं योजना गरिबांसाठी आहे. आता तुमच्या महिलांनी म्हणजे महिलांच्या नावावर खास करून ज्या बै-, ब-, महिलांनी फॉर्म भरलाय, लाभार्थी आहे, त्यांच्या नावावर शेती नकोय, सोबत कुठली मोठी प्रॉपर्टी नकोय, मोठं घर देखील नकोय, परिवारामध्ये दुसऱ्या कोणाच्या नावावर असलं तर चालेल, आणि जर असेल तर ऑनलाईन पद्धतीनं सगळं काही दिसून येते. तुमच्या घरात आल्यावर तुमचं आधार कार्ड, कदाचित तुम्ही दुसऱ्या घराचं लाईट बिलच्या माध्यमातून देखील तुमचं घर कोणाच्या नावावर आहे त्याचा सर्वे देखील आता होणार आहे. आधार कार्ड ऑनलाईन पद्धतीनं सर्च करणार, लगेच कळून जाणार. घरचा सातबारा देखील ते ऑनलाईन पाहणार आहेत, ऑनलाईन सातबारे मागवले जातील. अशा पद्धतीनं दुसरी चौकशी होणार. आता चौकशीतून बाहेर कसं पडायचं, तिसऱ्या प्रकारची चौकशी आहे ती म्हणजे तुमच्या घरात कुणी टॅक्स भरत आहे का. जेवढ्या जेवढ्या महिलांनी लाभ घेतलाय त्या त्या महिलांचा लाभ आता बंद होणार. जर एका कुटुंबात जर कोणी टॅक्स भरत असेल, बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की जे स्वतः नोकरी करत आहे आणि नोकरी करत असताना त्या टॅक्स भरत आहे किंवा घरातला कुणी व्यक्ती टॅक्स भरत आहे, अशा महिला आहेत की ज्या घरामध्ये दोन दोन तीन तीन व्यक्ती नोकरीला आहेत, कुटुंबामध्ये जरी कोणी टॅक्स भरत असेल आणि ही माहिती तिसरी चौकशी अशा पद्धतीने होणार आणि याद्वारे तुमचं जे आहे नाव रद्द केलं जाणार आणि ज्याची माहिती त्यांना ऑलरेडी आयकर विभागाकडून आलेली आहे, लॅपटॉपद्वारे ते पाहिलं जाणार. चौथी चौकशी होणार, तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे की नाही. आता जर तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तरी देखील योजनेतून काढण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अडीच लाखाचा निकष ठेवला होता, अडीच लाखाच्या वर उत्पन्न असेल तर लाडकी बहीण योजनेला तात्काळ अर्ज रद्द करण्यात येणार आहे. फॉर्म भरण्याच्या वेळेस भरपूर महिला अशा आढळून आल्या, चेकिंग सुरू झाल्यावर आढळून आल्या की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, तर यांची योजना तात्काळ बंद करण्याचे आदेश दिलेले आहे. ऑनलाईन पद्धतीनं तुमचा डाटा जो आहे तो चेक केला जाणार. ही जी माहिती आहे ती सर्व वरील साहेबांकडे जाणार. चौकशी अशा पद्धतीने होणार आहे.
पाचवा निकष जो आहे, पाचव्या पद्धतीची चौकशी कशा पद्धतीने होणार आहे, पण त्याआधी अडीच लाखाच्या वर उत्पन्न असल्यास सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असणार आहे की अडीच लाख रुपये उत्पन्न चौकशी कोणाची होणार, ज्यांचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी थोडंसं घाबरायची गरज नाही, कारण की पिवळं रेशन कार्ड ज्या लोकांचं उत्पन्न पंधरा हजाराच्या आत आहे आणि केशरी रेशन कार्ड ज्यांचं उत्पन्न पंधरा ते एक लाखाच्या आहेत ह्या दोन्हीसाठी आहे. पण ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे, ज्यांचं रेशन कार्ड पांढरं आहे त्यांचं उत्पन्न नक्कीच एक लाखापेक्षा जास्त आहे असं सरकारला माहीत आहे, ज्यामुळे त्या लोकांच्या अडीच लाखावरची उत्पन्नाची चौकशी होणार आहे. ज्या व्यतिरिक्त पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांना एवढं काही प्रॉब्लेम होणार नाही. पाचवी जी चौकशी होणार आहे, लक्षपूर्वक ऐका, पाचवी चौकशी जी होणार आहे ती फार महत्त्वाची आहे. आता या च-, पाच चौकशा झाल्यानंतर तुम्ही याच्यातून कशी सुटका मिळवायची, काय, अ, चार चाकी असली तरी कसा लाभ मिळवायचा याची माहिती पुढे देतो. आता पाचवी चौकशी आहे. पाचवी चौकशी म्हणजे तुमच्या कुटुंबात किती महिला आहे याची तपासणी होणार, किती महिला आहेत त्यापैकी, अ, ज्या पासष्ट वर्षाच्या आतील किती महिला आहेत ही चौकशी होणार आणि त्यापैकी किती महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती एका घरात दोन व्यक्तींनाच लाभ घेता येतो असं, दोन महिलांनाच लाभ घेता येतो असं सांगितलं होतं. मग आता बऱ्याचशा माता भगिनी अशाही सापडल्या आहेत की एका घरामध्ये तीन तीन चार चार महिला त्या ठिकाणी लाभ घेत आहेत, तर अशा प्रकारच्या बहिणी आहे तर त्या बाहेर काढण्यात येणार. आता एप्रिलच्या हप्त्यासाठी चार वेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत. पहिल्या यादीत ज्या महिलांचं नाव आहे त्यांना एकवीसशे रुपये मिळणार, तर दुसऱ्या यादीतील महिलांना पंधराशे रुपये मिळणार, तिसऱ्या यादीतील महिलांना पाचशे रुपये मिळणार, तर चौथ्या यादी यादीत नाव असेल तर त्या महिलांना शून्य रुपये, म्हणजेच त्या महिला अपात्र असणार. आता एकवीसशे रुपयाच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे यासाठी हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं पहा. लाडक्या बहिणींची आता पडताळणी सुरू होणार आहे. एकवीसशे रुपये पडताळणीशिवाय देणार नाही, सगळे नियम धरले जाणार. एक एप्रिल पासून लाडकी बहीण योजनेत बदल होणार, अजित दादांनी दिली माहिती. व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी चार खूप महत्त्वाच्या आणि अर्जंट बातम्या समजून घेणार आहोत, ज्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार, एप्रिलच्या हप्त्यासाठी कोणते चार नवे नियम असणार आहे. त्यानंतर आपण लगेच पाहणार आहोत कोणत्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार, कोणत्या बहिणीला पाचशे रुपये आणि कोणत्या बहिणी डायरेक्ट अपात्र होणार आहेत. त्याबरोबर ज्या बहिणींचे मागचे पैसे राहिले आहेत ते त्यांना केव्हा मिळणार आणि त्यासाठी काय करावं लागेल. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ हा फक्त तुम्ही दोन मिनिटं जरी पाहिला तर तुमचा भरपूर फायदा होणार आहे. एप्रिलच्या हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सगळ्यात पहिलं आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात पैसे येणार आहे. महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे असल्यामुळे सर्व जिल्ह्यात एका दिवसातच पैसे येणार नाही, त्यामुळे सहा विभागातून प्रत्येक एका एका जिल्ह्याची निवड करण्यात येणार आहे. आधी जिल्ह्याची यादी तुम्हाला सांगणार आहे.
आणि त्यानंतर कोणत्या चार नव्या नियमानुसार लाडक्या बहिणींची याद्या ठरवल्या गेल्यात, कोणत्या बहिणीला पंधराशे, कोणाला एकवीसशे, कोणाला पाचशे आणि कोणाला शून्य रुपये मिळतील आणि ज्या बहिणींना अजूनही एक रुपयाही जमा झाला नाही त्यांचा नेमकं काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी नेमकं काय चेक करायचं आहे, संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. पहा, व्हिडिओ तुम्हाला फक्त पुढचे दोन मिनिटं पाहायचा आहे. आता तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, आता जिल्ह्यांची नावे सगळ्यात आधी सांगितली जातील. या जिल्ह्यातल्या महिलांनी ऍक्टिव्ह होऊन जायचं आहे. या जिल्ह्यातल्या महिल-, महिलांना आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार. ते जिल्हे आहेत पहा, सहा प्रशासकीय विभाग आहेत, ज्यामध्ये अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. सहा विभाग आहेत. तर सहा विभागातून एक एक जिल्ह्याची निवड करण्यात येत असते.